नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत तत्वपर्णचे एक नवीन सदर आणि या सदराचे नाव आहे जाऊ संकल्पनांच्या गावा. या सदरात आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. या सदरात आपण तत्त्वज्ञान या विषयातील वेगवेगळ्या संकल्पना सहज आणि सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग या सदराला आपण सुरुवात करूयात. प्रबलहेतू A Fortiori संकल्पना. प्रबलहेतू किंवा A Fortiori ही तत्त्वज्ञान आणि तर्कशास्त्रातील एक महत्त्वाची संकल्पना आहे, जी विशेषतः वक्तृत्व, न्यायशास्त्र आणि तात्विक चर्चांमध्ये आढळते. ही संकल्पना एखाद्या घटनेच्या सत्यतेवर अधिक ठामपणे पोहोचण्यासाठी वापरण्यात येते. लॅटिन भाषेत A Fortiori म्हणजे त्याहून अधिक बलवत्तर कारणाने किंवा प्रबळ हेतूपासून असा अर्थ अभिप्रेत असतो. प्रबलहेतुक युक्तिवाद म्हणजे काय? तर एका विधानाचे सत्य किंवा योग्यत्व निश्चित झाले असल्यास त्याचाच आधार घेऊन दुसरे अधिक स्पष्ट आणि निश्चित विधान तयार करता येते. हेच प्रबलहेतुक युक्तिवादाचे वैशिष्ट्य आहे. उदाहरणार्थ, जर सिद्ध झाले की सर्व माणसे मर्त्य आहेत, तर त्याच आधारावर सर्व भारतीय मर्त्य आहेत हे अधिक ठामपणे सांगता येते, कारण भारतीय हे माणसांच्याच उपवर्गात येतात. यालाच ॲग्रुमेंटम A Fortiori म्हणजेच प्रबलहेतुक युक्तिवाद असं म्हणतात. प्रबलहेतुक संकल्पनेचा उपयोग. ही संकल्पना विविध क्षेत्रांमध्ये वापरली जाते, जसे की न्यायशास्त्र व कायदे. न्यायालयीन युक्तिवादांमध्ये जर एखाद्या मोठ्या घटकासाठी नियम लागू होत असेल तर तो त्या घटकातील लहान घटकांसाठीही लागू होतो. उदाहरणार्थ, जर कोणताही प्रौढ नागरिक मतदानाचा अधिकार बाळगत असेल तर A Fortiori तोच अधिकार 30 वर्षांवरील प्रत्येक व्यक्तीला निश्चितच लागू होतो. तत्त्वज्ञान व तर्कशास्त्र. तात्विक चर्चांमध्येही प्रबलहेतुक संकल्पनेचा मोठा वापर केला जातो. जर नैतिकतेच्या एका व्यापक तत्वाचा स्वीकार केला असेल तर त्याच तत्वाचे अनुसरण करणारे विशिष्ट घटक त्याहून अधिक निश्चितपणे स्वीकारले जाऊ शकतात.
गणित व विज्ञान. गणितीय प्रमेयांमध्ये जर एखाद्या समीकरणासाठी विशिष्ट परिस्थितीत नियम लागू होत असेल, तर अधिक व्यापक परिस्थितीत तो अधिक निश्चितपणे लागू होईल. हा A Fortiori युक्तिवादाचा एक प्रकार मानला जातो. प्रबलहेतुक व समानार्थी संकल्पना. ही संकल्पना तर्कशास्त्रातील इतर तत्वांशीही संबंधित आहे, जसे की प्रासंगिक तर्क, एम्पेरिकल रिझनिंग, एखाद्या घटनेचे निरीक्षण करून त्यावर आधारित निष्कर्ष काढणे. समानता युक्तिवाद, आर्ग्युमेंट फ्रॉम अनॅलॉजी, दोन गोष्टींत साधर्म्य दर्शवून एकाच तत्वाचा उपयोग करणे. प्रतिज्ञापूर्वक तर्क, डिडक्टिव्ह रिझनिंग, एका व्यापक सत्यापासून छोट्या सत्याकडे जाण्याची प्रक्रिया. प्रबलहेतुक संकल्पनेचे तात्विक महत्त्व. या युक्तिवादामुळे निष्कर्ष अधिक ठामपणे मांडता येतात, तसेच त्याचा आधार घेऊन अधिक स्पष्ट निष्कर्ष साधता येतो. भारतीय तत्त्वज्ञानामध्येही असे युक्तिवाद आढळतात. उदाहरणार्थ, उपनिषदांमध्ये सांगितले आहे की जो विश्वाचा स्वामी आहे तो सर्वश्रेष्ठ आहे. यावरून A Fortiori जो विश्वाचा स्वामी आहे तो माणसांपेक्षा श्रेष्ठ आहे हे अधिक ठामपणे म्हणता येईल. प्रबलहेतुक म्हणजे एक प्रभावी तर्कशास्त्रीय साधन आहे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर लागू असलेल्या तत्वांपासून त्याच्या छोट्या उपघटकांवर निश्चित निष्कर्ष काढता येतात. न्याय, तत्त्वज्ञान, विज्ञान आणि गणित या सर्व क्षेत्रांमध्ये या संकल्पनेचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. धन्यवाद.